नमस्कार, प्रश्नोत्तरांच्या पुढच्या व्हिडिओत आपलं स्वागत आहे. पहिला प्रश्न आहे, वडिलांच्या घरामध्ये जर मुलगीच राहत असेल तर काय होतं? आता जेव्हा आपण वडिलोपार्जित मालमत्तेचा विचार करतो तेव्हा त्यामध्ये वारसा हक्काचा विचार सुद्धा आपल्याला करायलाच लागतो. जेव्हा एखादी मालमत्ता वडिलोपार्जित असते तेव्हा त्या मालमत्तेमध्ये कुटुंबातील सगळ्या सदस्यांचा समान आणि अविभाजित हक्क आणि हिस्सा असतो. अशा वेळेला समजा वडिलांनी जी मालमत्ता कमावलेली आहे ती त्यांची स्वकष्टार्जित मालमत्ता आहे आणि त्यांनी त्यांच्या हयातीत ती मालमत्ता मुलींनी वापरावी अशी काही तजवीज केली असेल आणि त्या अनुषंगाने ती मुलगी त्या घरात राहत असेल तर बाकी वारसांना त्याच्यात आक्षेप घेता येणार नाही. मात्र ती एक तर वडिलोपार्जित मालमत्ताच असेल किंवा वडिलांची स्वकष्टार्जित मालमत्ता असेल पण वडिलांनी त्या संदर्भात कोणतीही तजवीज केलेली नसेल तर केवळ एक मुलगी किंवा एखादाच वारस तिथे वास्तव्याला आहे याच्यामुळे बाकी वारसांचा हक्क नष्ट होत नाही. मात्र याच्यामध्ये अजून एक गोष्ट आपण लक्षात घ्यायला हवी. आपण मालमत्तेचा जेव्हा विचार करतो तेव्हा मालकी आणि ताबा या दोन्ही गोष्टींचा आपल्याला विचार करायला लागतो आणि दोन्हीला म्हणजे मालकीला आणि ताब्याला आपल्याकडे कायदेशीर दर्जा आणि कायदेशीर संरक्षण आहे. साहजिकच जर अशा मालमत्तेमध्ये एखादाच वारस वास्तव्यास असेल, त्याच्याकडेच त्या मालमत्तेचा ताबा असेल आणि त्या मालमत्तेच्या मालकी आणि ताब्यामध्ये बाकी सहहिस्सेदारांना आपला आपला हक्क आणि हिस्सा पुन्हा प्रस्थापित करायचा असेल तर त्याच्याकरता त्या मालमत्तेसह बाकी मालमत्तेचा किंवा ती एकच मालमत्ता असेल आणि आपली तक्रार फक्त त्याबद्दलच असेल तर त्या मालमत्तेसंदर्भात वाटपाचा दावा दाखल करणं हा एक उत्तम पर्याय ठरू शकतो. कारण जेव्हा तुम्ही वाटपाचा दावा करता तेव्हा सरस निरस वाटपाची मागणी करता, म्हणजे एखाद्या मालमत्तेमध्ये माझा काय हक्क आणि हिस्सा आहे तो जाहीर करून आपण मागतो आणि माझा जो काही हक्क आणि हिस्सा असेल त्याचा स्वतंत्र ताबासुद्धा आपण आपल्याकडे मागून घेतो. साहजिकच असं जर कोणाच्या बाबतीत घडलं असेल की मालमत्ता सगळ्या सहहिस्सेदारांची आहे पण ताबा एकाकडेच आहे, तर त्या बाकी सहहिस्सेदारांना त्या मालमत्तेमध्ये आपला हक्क प्रस्थापित करण्याकरता वाटपाचा दावा दाखल करणं हा एक उत्तम पर्याय ठरेल. पुढचा प्रश्न आहे, खरेदीखत आणि kolache hakk याचा नक्की आपसात काय संबंध आहे? आता खरेदीखत म्हणजे काय, तर जेव्हा एखादी व्यक्ती एखादी मालमत्ता स्वतः करता खरेदी करते त्याच्याकरता जो करार करण्यात येतो त्याला म्हणतात खरेदीखत.
आता खरेदी खताने मालमत्तेची मालकी एकाकडनं दुसऱ्याकडे हस्तांतरित होत असते, जी करारानुसार होते. आता कूळ कायद्याचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा कसेल त्याची जमीन या न्यायाने जमीन प्रत्यक्ष कसणाऱ्या कुळांना ते कसत असलेल्या जमिनीची मालकी कायद्याने मिळण्याची तजवीज कूळ कायद्यामध्ये करण्यात आलेली आहे. म्हणून एखादी समजा खरेदी खताने घेतलेली मालमत्ता असेल आणि त्याच्यामध्ये कोणी कूळ असेल किंवा कूळ असलेली मालमत्ता खरेदी खताने घेतली गेली असेल, कसंही जरी असलं तरी जर त्या कुळाला कायदेशीर दर्जा, कायदेशीर संरक्षण मिळालेलं असेल तर कूळ कूळ कायद्याअंतर्गत त्या जमिनीची खरेदी स्वतःच्या नावावर करून घेऊ शकतं. कूळ असताना किंवा कूळ लागण्या अगोदर त्याचं खरेदीखत होतं का, किंवा खरेदीखत असेल तर त्याने कुळावर काही विपरीत परिणाम होतो का, तर अजिबात नाही. कारण कुळाला मिळणारी मालकी किंवा कुळाला मिळणारे अधिकार हे एका स्वतंत्र कायद्याने दिलेले आहेत आणि आधीचे करार किंवा कुळ असतानाच्या कालावधी दरम्यानचे करार याची कूळ कायद्याला किंवा त्याच्या अंमलबजावणीला कुठल्याही प्रकारची बाधा येत नाही. म्हणून खरेदी खत जरी असेल तरी त्या जागेच्या कुळाला ती जागा संबंधित भोगवटदाराकडनं खरेदी करण्याची तजवीज निश्चितपणे करता येते. पुढचा प्रश्न आहे, एखाद्या housing society मध्ये एखाद्या सदस्याचं जर नॉमिनेशन म्हणजे नामनिर्देशन केलेलं असेल आणि त्या सदस्याचं निधन झालं तर त्याच्या वारसांना वारस दाखला किंवा heirship certificate ची गरज आहे का? आता याचा आपण दोन प्रकारे विचार करू शकतो. एक आहे ते नॉमिनेशन किंवा नामनिर्देशन. आता नॉमिनेशन किंवा नामनिर्देशन हे तुमच्या सहकारी संस्थेचं जे भागीदारी तत्वावर म्हणजे त्याचे समभाग जे असतात किंवा त्याची सदस्यता जी असते तेवढ्यापुरतं मर्यादित असतं. साहजिकच जर नामनिर्देशन म्हणजे नॉमिनेशन केलेलं असेल, त्याला बाकी वारसांची काहीही हरकत नसेल तर फक्त सोसायटी सदस्यत्व हस्तांतरित करण्याकरता वारस दाखल्याची आवश्यकता नाही. मात्र बाकी वारसांना सुद्धा त्या नॉमिनेशनला हरकत असेल किंवा त्या मालमत्तेमध्ये हक्क आणि हिस्सा हवा असेल आणि त्याकरता त्यांनी सोसायटीला तसं लेखी कळवलं असेल तर मात्र अशा परिस्थितीत सोसायटी संबंधित वारसांना heirship certificate म्हणजे वारस दाखला आणण्याकरता सांगू शकते. पण जर वाद नसेल आणि नॉमिनेशन असेल तर वारस दाखल्याची आवश्यकता अजिबात नाही. अशा वेळेला जर कुठली सोसायटी वारस दाखल्याचा हट्ट धरत असेल तर त्याच्या विरोधात तुम्ही संबंधित निबंधक म्हणजे रजिस्ट्रार जे असतात त्यांच्याकडे तक्रार करू शकता.
त्यांच्याकडे तक्रार करून तुम्ही तुमचा अर्ज, संबंधित कागदपत्र हे सगळं दाखल केलं की ते सोसायटीला एक नोटीस पाठवतात, त्याचं म्हणणं मागवतात आणि बहुतांश वेळेला जिथे योग्य प्रकारे नॉमिनेशनची तजवीज करण्यात आलेली आहे तिथे नॉमिनेशनच्या अनुषंगाने शेअर सर्टिफिकेट म्हणजे भाग प्रमाणपत्रामध्ये बदल करण्याचे आदेश निबंधकाकडनं दिले जातात. फक्त सोसायटी सदस्यत्व याच्यापुरता मर्यादित विचार करायचा झाला तर त्याच्याकरता heirship certificate, वारस दाखला, succession certificate याची काहीही आवश्यकता नसते. सदस्य असलेल्यांनी नॉमिनेशन करणं आणि त्या नॉमिनेशनला कोणाचीही हरकत न येणं ह्या दोनच गोष्टी सोसायटी सदस्यत्व नामनिर्देशनानुसार हस्तांतरित होण्याकरता पुरेशा असतात. धन्यवाद.